कोण तुम्ही?
हा.
कोण तुम्ही?
मी पाहुणे आहे.
कुठले पाहुणे तुम्ही? हा नाही नाही कुठले पाहुणे?
आमच्या गावचंच आहे आम्ही.
हा
आमच्या गावावरून आले.
कोणत्या गावावरून आले तुम्ही? कोणत्या गावावरून आले?
ते कोण आले एस टी ना.
एसटीनं आले. काय नाव आहे तुमचं?
शिरपतराव. शिरपतराव इंडफेरे.
शिरपतराव हिंडफिरे का?
इंडफेरे.
नाही असं तर कोणी नाही माझ्या नातेवाईकमध्ये.
नाही तुझ्या नातेवाईकात नाही, तुझ्या नवऱ्याच्या नातेवाईकात आहे ना.
हा माझ्या नवऱ्याच्या नातेवाईकमध्ये आहे असं. मग तुम्ही आवाज द्यायचा बाहेरून का डायरेक्ट घरात यायचं?
तुझ्या नवऱ्यात
आणि मी तर दरवाजा ला उघडा टाय करून झोपेल होती.
ते ना दोन तीन कोताडे आले होते मागं, मी आलो ना कोताडे उसाकले, म्हणलं घर लावून घ्यावं असं.
असं.
झाली का झोप तुमची? झोप झाली?
हा झोप झाली.
I I लय मस्त झोप येतात सगळे रे.
मी माझ्या नवऱ्याला फोन लावते.
नाही कशाला कशाला मला पाहून मी काय फोन केला होता, मी फोन केला होता.
नाही का?
ए बाई फोन कर ना का ना.
नाही नाही मी माझ्या नवऱ्याला फोन करते ना.
अहो मी फोन केला होता ना, मी फोन केला होता.
अहो मला विचारायला पाहिजे ना माझ्या नवऱ्याला फोन करून.
ते म्हणा माय मिसेस एकटीच आहे घरी, जा म्हणा, काय अडचण नाही तुम्हाला.
नंबर दाखवा बरं.
आहे ना तू तुझ्या नवऱ्याचं.
हॅलो, हा कोणी शिरपतरावला ओळखता का हो?
I I I I I क- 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 क-
शिरपतराव काय म्हणा, आडनाव काय बोलले तुम्ही?
नीट फिरे.
हिंडपिरे. हॅलो, हा म्हटलं ते शिरपतराव नाही आले ते शिरपतराव हिंडपिरे नाही का? ते तर बोलले का तुझ्या नवऱ्याच्या नातेवाईक मधले म्हणे मी एक.
त्याच्या मावशीचा मावशीचा
त्याच्या मावशीचा मावशीचा नातेवाईक आहे म्हणे.
नाताचा प- नाताचा मुलगा आहे.
हा
त्याच्या मावशीचा मावशीचा नाताचा पोरगा आहे मी.
मावशीचा मावशीचा आत्याचा पोर आहे म्हणे मी.
ओळख नाही त्याला, ओळख नाही. मी मी ओळखतो ना, घर ओळखतो ना, मी चांगलं ओळखतो. दे मा का मी बोलतो ते.
हॅलो,
दे मा कधी मी मी बोलतो.
हो ते कोणाला ओळखत नाही. उतरा बरं पहिले तुम्ही खाली, निघा बरं इथून.
अगं बाई मा कधी ना आम्ही झक मारायलो केवढा लांबून.
हा त्यांच्यासोबत बोलून घ्या, ते शिरपतराव सोबत.
हॅलो, मी श्रीपतराव बोलतो इंडी फिरे. तुमच्या मावशीच्या मावशीचा नातू नाही का मी? तुमच्या लग्नात मी किती उड्या हाणल्या होत्या. नवदेवा पुढं को- कोण उड्या हाणतो तो तो श्रीपतराव. हा नाही काही नाही रे, शेजारी गावाला आलतो म्हणलं मग जाऊ भेटून असं.
हां म्हणलं मग जेवण करेल नाही ना, वहिनीला सांगतो अंडे बिंड्याचे काहीतरी बुर्जी बिर्जी बनवायला. मटणही चालेल, मटणाचं काय अडचण नाही आपलं, खातो मटणही खातो काय नाही. हां ते म्हणत ते मटण बिटन सांग.
हॅलो, ओळखत नाही का? अहो तुम्हाला त्यांनी ओळखलंच नाही.
हं?
आणि ते आले ना डायरेक्ट दारबीर लावून लाईट बीट बंद करून खिडक्या बंद करून टाकल्या. मला ते हा असं हे करत होते, म्हणजे उठवायचा प्रयत्न करत होते, नेमकं काही करत होते तेच नाही कळालं मला. मी झोपेल होते फुल. हा
फोन इकडे, मी सांगतो मी सांगतो ना त्याला.
काय?
हॅलो, मी काय नाही फक्त आलो, दरवाजा लावला, खिडकी लावली, लाईट बंद केली आणि त्याला उठत होतं मला जेवायचं, मग माझी काय चूक झाली? ओळख नाही नाही सामनी सामनी गाठ झाली, ओळख की ओळख ना शंभर टक्के ना. माझी शिरपत्राला कोण म्हणून ओळखीत नाही, सगळी जगदुनिया ओळखीत नाही, तुम्ही ओळखते म्हणजे सोपं आहे का? बरे आज शिरपतराव ज्या घरात घुसला त्या घरातून रिकामी हाती बाहेर निघत नाही, करूनच निघतो बाहेर. हा सांगा तुमच्या मिसेसला.
हॅलो,
ए एक काम कर, तू आहे ना त्या माणसाला मी ओळखत नाही, तो काहीतरी बनवा बनवी करू राहिला,
हा
त्याला काढून दे.
बरं बरं ठीक आहे, हो जा तुम्ही. ते आल्यावर इथे येत आहे तोवर बाहेर बसा.
नाही हे कसं खूप खूप मला असा त्रास झाला गाडीला, खूप त्रास झाला.
नाही नाही ते आल्यावर या. अहो तुम्हाला कळतंय का? निघा बरं तुम्ही घराच्या बाहेर पहिले.
त्या गाडीचे पाटे खराब होते का, लय गाडी आपटायची,
हॅलो, ते नाही ऐकत आहे अहो,
खूप कमरतो होतं थोडं.
ते तर डायरेक्ट बेडवर झोपले.
I I I ए, थो- थोडं कम थोडं मी काय तो हो ताई, मी काय तो
hello, येत आहे का तुम्ही घरी येत आहे? जमणार नाही यायला. अहो तुम्ही घराच्या बाहेर निघा पहिले, तुम्हाला ओळखत नाही, मी पण नाही ओळखत, माझा नवरा बी नाही ओळखत.
थो
घराच्या बाहेर निघा पहिले इथून.
थोडं झेंडू बाम लावून दिला तो खूप चांगलं होईल.
तुम्ही निघा पहिले घराच्या बाहेर,
अ, नाही हो, असं इकडे राहत असते का माणूस?
तुम्ही निघा निघा. अहो निघ रे बाबा निघ, डोक्याला ताण नको तू माझ्या घरात.
अहो
उठ लवकर, उठ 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 लवकर उठ उठ.
अहो माणूस कसं तू, अहो काय आहे का नाही तुम्हाला काही?
नाही नाही उतर खाली उतर. नाही नाही मी शॉर्ट बीट लावलं बरं की, बाहेर भरपूर पडेल तिथं.
हा अहो काही जणाच्या मनाचे धरा, अहो काही जणाचे मनाचे धरा, पाहुणा शेवट.
निघ लवकर. नाही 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 निघा. पाहुणे बिहुणे काय ओळखत नाही आम्ही, निघा.
हं?
त्यांनी त्यांनी तुम्हाला ओळखलं नाही, संपला विषय, त्यांनी काढून द्यायला लावलं मला.
आता काय मग
अहो तुम्ही उतरा खाली, लाज वाटते का एवढी तेवढी? झोपेल माणसांना तुम्ही झोपेतून तुम्ही दरवाजे लावता येता.
मी चांगलं ओळखतोय तुम्हाला.
हा कोण ओळखतं तुम्हाला? आम्ही तुम्हाला ओळखत नाही,
तुमच्या लग्नामध्ये आमटीवरून मारामारी झाल्या का नव्हत्या?
ते मला बाकीचं माहित नाही, आम्हाला नाही माहिती ते.
आमटीवरून मारामारी झाल्या का?
तुम्ही उठा इथून पहिले आणि निघा.
हा आणि मारामाऱ्या करणार मीच होतो आमटीवरून, मला आमटी नव्हती पुरली म्हणून.
उठा तुम्ही, उठा इथून, तुम्ही बाहेर जा.
नाही पडते असं.
अहो तुम्ही बाहेर निघा तर म्हणे.
बस ना बस ना.
अहो तुम्हाला बाहेर निघायला लावते मी, निघा उठा.
नाही कसे लोक नाही लोक नको बोलू, लोक नको बोलू.
नाही नाही लोकांनाच बोलवते मी आता. नाही लोकांना बोलवते ना का हा माणूस जबरदस्त घरात घुसतो म्हणून. मग निघ लवकर बाहेर, का जमा करू लोकांना बाहेर.
हो असं नका करू.
निघ लवकर निघ.
हो बाई,
का लोकांना जमा करू?
नका नका, लोकांना नका जमा करू.
हा, मग निघा लगेच.
पण म्हणलं जेवण करून गेला दोन तीन घास.
निघा लगेच.
तुम्हाला काय अडचण झाली एवढी?
काय आमच्याकडे ठेव ठेवली काय तुमची वाली जेवणाची? निघा लवकर इथून.
एवढं काय अडचण
का बोलू लोकांना?
नाही, लोकांना कशाला बोलतो?
निघा लगेच, लगेच निघायचं. मग फोन करू का पोलीस स्टेशनला?
मला नाही नाही कशाला नाही.
मग चला जा मग, निघा इथून.
हं.
अहो इकडं, अहो इकडं, तुम्हाला कळतंय का? पोलीस स्टेशनला फोन करू का? हा
नाही जातो मी.
येडत दिसतो थोडस माणूस आहे. इथून पुढे दरवाजा उघडा ठेवायचा नियम आहे. म्हटलं हवा चांगली येते, दरवाजा उघडा करून झोपावा. हे असे कुठून कुठून येता उचलून बेवड्या बावड्या झाले, डोक्याला ताण. बरं झालं पटकन जाग आली मला. एकटीच घरात होती, या बाबांना काही कमी जास्त केलं असतं तर डोक्याला ताण झाला असता माझा. मरुदे बाई, दार लावून झोपावं लागा ना आता. मरुदे. काय लोक झाले दलिंद्र आणि लोक वागतात काहीतरी, पिऊन खाऊन कुठल्या कुठे येतात. मरेल मुडद्याचा. बरं झालं मी दार लावून घेतलं, मला जागा आली लवकर. घेते झोपून आता. अरे तुझं तू परत आला का?
अरे मी काय तो
हा नाही नाही, तुला इकडून कोण दरवाजा हे केलं?
माझा नंबर तुझ्या फोनमध्ये ना तेवढा काढून टाक फक्त.
काय निघ पहिले,
नंबर तू न नंबर मारून टाक ना, नंबर मार मारणार, डिलेट मारणार
निघ पहिले, निघ. लोकांना जमा करू का? निघ तू. कसला नंबर आहे तुझा याच्यामध्ये?
नाही नाही. म्या नंबर तुझा नंबर म्या तो
निघ निघ पहिले तू, निघ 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 पहिले. तुला निघायचं कळत नाही का? घेऊ दांडू का हातामध्ये? हा निघ. परत फिरून ये, दार लावून घेते आता. परत फिरून जर आला ना परत विचार कर तू. दलिंद्रे भाई, एक एकच दरवाजा उघडून आणि घर उघडून दिसला का हे घरात घुसायचंच.
ना माणसं आलं का?
डोक्याला ताण झाला. पाणी पिते बाई, मरुदे. झोप गेली अशी उडून माझी, काही झोपत नाही आता.